हाय हॅलो, कशा आहात सर्वजण? तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जेव्हा आपला गॅस खूप कमी चालतो आणि स्वयंपाक करताना खूपच त्रास होतो त्यावेळी बर्नर स्वच्छ करायची वेळ आलेली असती. तर तसेच आज माझ्यासोबतही झाले, बर्नर खूप खराब झाले. तर चला म्हणलं स्वच्छ करून तुमच्याबरोबर बी शेअर करावं. तर बघा, व्हिडिओमध्ये तुम्ही बघतायच गॅस खूप कमी चालतोय. तर तो कसा क्लीन करायचा चला पुढं बघूया. तर खूप खराब झालंय हे आणि त्यात त्याचे होल पण म्हणजे काही काही आहेत बाबा ते व्यवस्थित आणि काही खूप ते हे झालेत, म्हणजे ते पॅक झालेत, तर ते आपल्याला स्वच्छ करायचे आहेत. तर बघा, तुम्ही पहिल्यांदाच माझ्या चॅनलवर आला असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक पण करा आणि व्हिडिओ शेअर करा. तर इथं बघू शकता मी एक ग्लास कोमट पाणी घेतले आणि त्यामध्ये आपल्याला हे बर्नर टाकून घ्यायचे आहेत. आणि जास्त काही खर्चिक गोष्टी नाहीत, तर एक आपल्याला इनोची पोडी घ्यायची, जे की 10 रुपयाला 8 रुपयाला भेटती आणि ती टाकायची. तुम्ही बघू शकता कसं म्हणजे ते खूप हे होतं, त्यात कोमट पाणी घेतले आणि त्यामुळं ते स्वच्छ व्हायला लागतं. त्यानंतर मी एक लिंबू घेतले अर्ध, ते शांत झाल्यानंतर मग मी लिंबू अर्ध टाकले. ह्या दोन्ही गोष्टींमुळे बर्नरचे होल तर मोकळे व्हायला म्हणजे मदत होतीच, त्याचबरोबर त्याचे म्हणजे थोडा स्वच्छ पण व्हायला मदत होती. कारण बर्नर खराब झाल्यावर आपल्याला स्वच्छ पण करायचे असतात आणि ते आपण दररोज काही स्वच्छ बर्नर करत बसत नाही, ते कधीतरीच करतो महिन्यातून 2 महिन्यातून. तर ते आपल्याला क्लीन पण काढायचे असतात. तर तुम्ही बघू शकता न घासता काहीच न करता मी 15-20 मिनटं फक्त ह्याला तसंच ठेवलं होतं. 15-20 मिनिटांनीच बघितलं तर बर्नर किती स्वच्छ झालेलं आहे तुम्ही बघू शकता. आणि एकही मला वाटतं की होल म्हणजे पॅक राहिलेलं नाही, पूर्ण म्हणजे होलही झालेले आहेत, म्हणजे मोकळे झालेत. आणि आतून एवढं काही जास्त निघलं नव्हतं, पण बाहेरच्या बाजूनं खूप म्हणजे बऱ्यापैकी तरी निघलं होतं. त्यानंतर मग मी इथं जो आपला भांड्याचा साबण आहे त्याने आणि ब्रशनं थोडं घासून घेत होती. असे आपण महिन्यातून 2 महिन्यातून स्वच्छ केले तर आपल्याला स्वयंपाक करताना त्रास नाही होणार, किंवा कमी गॅस चालत असेल तर स्वयंपाक करताना खूप हे होतं. तर अशा प्रकारे तुम्ही पण एकदा तुमचे बर्नर असे स्वच्छ करून पहा. खूप सोपी आणि साधी पद्धत आहे, जेणेकरून आपल्याला जास्त त्याला काही हे लागत नाही करायला. तर त्यानंतर मी हे घासून घेतल्यानंतर पाण्यात छान स्वच्छ करून घेतले. तर बघू शकता जास्त तर काही म्हणजे पूर्णपणे तर निघले नाहीत, पण बऱ्यापैकी तर ओके झालेले आहेत. हे लोहाचं असल्यामुळं पूर्णपणे म्हणजे ते ओके म्हणजे नवीन असल्यासारखं तर नाही होत, पण बऱ्यापैकी तुम्ही बघू शकता तुमच्या म्हणजे तुमच्या समोर रिझल्ट आहे की ते घासताना बी बऱ्यापैकी निघते, जे की मला वरच्या बाजूनं जास्त प्रमाणात निघत होतं, जेणेकरून की मग वरच्या बाजूनं हे झालं होतं, इनोची पुडी आणि लिंबू जास्त म्हणजे पडलं होतं. आणि एक गोष्ट विसरले की मी खालच्या बाजूने लिंबू आणि ते त्याला जास्त हे झालं नाही, त्यामुळं खालची बाजू जरा कमी निघली, पण वरची बाजू बऱ्यापैकी निघलेली आहे. तर हे लोहाचं असल्यामुळं पूर्णपणे क्लीन नाही होत, पण बऱ्यापैकी क्लीन झालेले, जेणेकरून आपला गॅस तरी फुल चालणार हे मात्र नक्कीच आहे. कारण हे नंतर आपल्याला म्हणजे चालू गॅस आपण ठेवतो ना तेव्हा तर ते काळे होणारच आहेत परत, पण होल तर पूर्ण मोकळे झालेले आहेत, जेणेकरून आपल्याला स्वयंपाक करताना तरी त्रास नाही होणार. तर तुम्ही बघू शकता छान आता रेडी झालेले आहेत दोन्हीही. मी छान चांगल्या पाण्याने धुवून घेतले. तुम्हाला मी जवळून दाखवते, कारण की एकही होल मोकळं राहिलेलं नाही, जे की मगाशी दिसत होतं जसं की कुठं कुठं हे झालेलं तसं अजिबात नाही झालेलं, पूर्ण मोकळं झालेलं आहे. तर मी आता तुम्हाला दाखवणार आहे की बाबा गॅस पण फुल चालायला लागलाय. तर इथं बघू शकता तुम्ही, उन्हामुळे एवढं व्यवस्थित दिसत नसेल, पण गॅस छान फुल आणि सगळीकडे चालायला लागलाय. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा चॅनलला. भेटू अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.